आज मस्त ऊन पडलं होतं आणि पोरं पण सर्व घरी होती. आपल्या गाडीमध्ये पेट्रोल फक्त कमी होतं. लगेच मी आणि आयुष पेट्रोल भरायला गेलो. मी, यश, आयुष निघालो लगेच गाडीवरून बाहेर. यश आपला गाडी चालवत होता आणि मी आणि आयुष मागे बसलो होतो. मला हे नक्कीच माहिती होतं, गाडीतलं पेट्रोल कुठेतरी मधीच संपणार. गाडी चालू कर. पेट्रोल संपला. हा, चला आता ढकलत घ्या. येताना वाडीत शेगलाचं झाड तोडत होते. तिथून एक मोठं डांब्याचं झाड घेऊन आलो. मी आणि यशनी डांब्याचं झाड लगेच वरडावरती लावून टाकलं. आपल्या नाचणीमध्ये घोसाली आणि तवशीची रोपं लावलेली आहेत. रोपांवरती भाज्या आत्ताशा लागायला लागल्या. हे बघा, हे मोठं दिसतंय ते आपले घोसालीचं रोप आणि हे भलं मोठं नाचणीत पसरलं आहे ते तवशीचं रोप. भावांनो, या तवशीवरती काकड्या भरपूर लागल्या आहे, पण गणपतीपर्यंत राहतील की नाही ह्या नक्की अजून माहिती नाही. कारण भावांनो, आपल्या वाडीत वांदर भरपूर येतात. वांदर येतातच, पण पोरांना दिसलं तर पोरं पण काही ठेवणार नाही, कारण पोरं शोधतातच आहे आता कुठं काकड्या लागल्या आहेत. काकड्या बघितल्या आणि रस्त्यावरती आलो. पोरं सर्व जमा झाली होती, कारण खेळायचा टाइम झाला होता. मग काय, खेळायला आलो. खेळायला पोरांनी चालू केलं होतं, पण वातावरण मात्र एक नंबर झाला होता. सर्व पोरं एकत्र खेळायला आल्यावरती मजा काय वेगळीच येते. टीम पाडून घेतल्या आणि टॉस उडून घेतला. बॅटिंग पहिले आपल्याला भेटली होती. मग मी आऊट झालो आणि लगेच जगू बॅटिंगला आला. जवळजवळ जगूने 15 धावा मारल्या. जगू आणि मी दोघांनीच आम्ही 30 धावा बनवल्या. भावांनो, अख्ख्या शेवटीला आमच्या टीमने 30 धावा बनवून 31ला विन दिली आणि ही मॅच शेवटला आम्ही जिंकलो.